ए अगं, तुझे डोळे गेले काय पारच?
काय झालं?
काय झालं म्हणजे तुला दिसत नाही का? इथं धुतलेल्या कपड्यांवर पाणी उडवतीस खुशाल.
कुठं पाणी उडलं बघा बरं.
कुठं उडलं म्हणजे हे काही माझ्या डोळ्यासमोर उडलंय ना, अजून व्हायचं नाही होऊन पडती.
ते कपडे कुठं, ते पाणी कुठं, काय पण काय बोलताय तुम्ही?
काय पण काय बोलता म्हणजे? अगं करून धरून तरी नीट बोल.
काय करून धरू? इकडं पाणी फेकलंय, तुमचे डोळे फुटले काय बघायला?
हा, माझे डोळे माझ्या डोळ्यावर चालले. अगं स्वतःचे डोळे घेता पासून साधारण का तुझं एक काम आहे का ग धडाचं? प्रत्येक कामामध्येच तुझं असलंय, बट्ट्या बोळ करून ठेवती प्रत्येक कामाचा नुसता सत्यानाश.
ओ ताई, ऐकून घेते म्हणून काय पण नका बोलू.
हा, काय ऐकून घेतलं ग तू?
काय
ऐकून घेणारी आली मोठी तोंड बघ आरशामध्ये म्हणे की ऐकून घेतलंय.
तुमचं बघा ना तोंड,
काय माझं तोंड बघतीस? खापराव आली मोठी ऐकून घेणारी, म्हणे की ऐकून घेणारी.
माझं काय बघताय मग
आई दादा शब्दाला शब्द माघारी टाकलाय.
तुम्ही? मग काय बरं देऊ नको शब्दाला शब्द, तुम्ही जे तोंडाला आलं ते बोलणार मला, मी ऐकून घेऊ काय?
काय म्हणजे तोंडाला येईन ती म्हणजे चूक झाली म्हणून बोलले, उगाच नाही बोलले का येड?
काय माझी चूक नाही झालेली. तुमचे डोळे ते पण पाणी कुठं आहे, तुमची साडी कुठं आहे, कुठं उठलंय मला तर दिसत नाहीये.
होय, अगं ती बघ की उडल्यात सगळे शितुडे. हा, द्या गेले काय तुझ्या द्या दुपारच डोळे कुठं फिरायला?
तुमचे गेले असं ना तुम्हाला तर सदा कदा भांडणच लागतं ताई.
साधारण काय भांडण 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 करतीस ग? मला काय येड लागलं का? पिसाळ कुत्रा चावलं मला तुला भांडायला?
चावला असेल म्हणून तर येड्यासारखे करता तुम्ही.
हा चावलं असं काय ती तुझं बोलणं काय ती तुझं चालणं. अगं एक तरी काम नीट नीटकं कर.
तुमचं आहे का धडाचं काम? मला नका शिकू तुम्ही.
शिकू नाही तुला सांगते ती माझी साडी नीट तुम्हाला धुवून द्यायची.
आणि असं ना मला पण बोलता येतं,
हा मग तसं ना तसं मग बोल आणि काय बी कर, फक्त माझी ती साडी ना धुवून टाक, नाही तर तुझं बरोबर सांगतच मी कस काय असतंय ती.
मी नाही तू काय सांगाल,
काय म्हणजे काय करीन तुला बघायचं काय? काय करीन मी? होय ग?
काय कराल?
काय काय करत
ओ माझं बघू,
माझी माझी साडी खराब केली का का तू? माझी साडी धुवून दे, चल चल माझी साडी धुवून दे. काढ तुझा मुर्दा तिकडं, काढ घे साडी ती वाढ तुझ्या. तर आता माझी माझ्या साडीला हात लावते का? होय ग? हा भावाने कुठली?
माझं बघू नका काय फेकलं.
कस काय म्हणजे, कस काय म्हणजे तुला कस काय फेकलं तुला बघायचं काय? ओ कसं फेकलो, ओ कसं फेकलो?
जास्त बोलू नका बरं का ताईला, मोठं आहे म्हणून काय बोलत नाही.
काय म्हणजे काय काय मोठी ग? काय काय मोठी म्हणून काय ऐकून घेतलं तू? आ साडी माझी वाटू केली तू. मला ही साडी ना तू पहिली मला नीट करून दे बरं का, धुवून दे मला माझी साडी.
नाही धुवून देत.
या बघ तुझ्या आता ना डोक्यातच बघू ना घालीन बघून आणि तोंडाचे.
टाका बरं, टाका बरं बघून डोक्यात तुमचे कपडे
हा टाका मी टाकीन. तू कुठे चालली ग परत? माझ्या कपड्यांना कस काय हात लावते ग तू? माझ्या कपड्यांना कस काय हात लावते?
माझ्या बघू कस काय फेकलं माझं.
कस काय हात लावते ग? कस काय म्हणजे असं फेकलो, असं फेकलो, असं फेकलं, असं कळलं काय? कसं फेकलं? असं असं फेकलं, असं असं फेकलं असं का ग? माझे कपडे फेकते, माझे कपडे फेकते भटक भावाने तू माझ्या नादी लागते, माझ्या अगं माझ्या नादी.
सोडा बरं का ताई तुम्ही.
काय चाललंय?
काय म्हणजे माझ्या नादी भले भले लागत नाही, ही आले का शिंदर सटकी माझ्या नादी लागायला?
उठ उठ. अरे काय, अरे
होय ग भटक भवानी कुठे माझे कपडे हिने पाडल्यात कस काय?
अरे घरी कोण नसलं मग तुमचा हेच राडा असतो का सारखा?
हा
अरे गप की आता हा.
हा माझे
अरे थांब थांब, ए थांब थांब, हा दे फेकून ते राहू दे. गप उभा राहा इथं, गप उभा राहा. अरे काय चाललंय तुमचं हे?
काय चाललंय म्हणजे?
हिथं मी कपडे धुवून टाकीते, रोज तिचं तेच आहे, रोज तेच आहे. पाणी आणते हिथं वरती, हिला काय इकडं उकांडे जळालेत का मेल्यात?
तुला ही तार दिली ना, ही तिच्यासाठी राहू दे ना इकडं.
काय म्हणून माझी पहिल्यापासून मी बांधली, ही आली काय तिथं बांधायला पहिल्यांदा आली इथं 4 दिवसाची आणि मला सांगायला लागली इथं.
4 दिवसाची म्हणजे माझं घर आहे.
मागून आली तिकडे
हा, मागून आली. तुम्ही पुढे म्हणून हे कर रुबाब करते काय माझ्यावर?
गप उभा राहा.
कसला रुबाब केला का तुझ्यावर?
अरे जरा दम खाती.
काय दम खाऊ मी? मीच दम खायचा, कवर दम खायचा.
मरण ना कधी.
मग मी मार खाऊ काय मग?
हा मार खाऊ काय म्हणजे?
बघा तुमची बायकोन कसं कधी मारलं मी?
तू नाही काय मारत? तू नाही मारत? हा? आणि आता काय केलंस? माघारी हात नाही उचलला?
मागर मग तुमचं मार खाऊन घेऊ का मी इथं? वा रे वा.
हा, मार खाऊन म्हणजे?
चाललंय काय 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 चाललंय?
तुम्हाला घरी लक्ष देता येत नाही का हो अजिबातच?
हा, बायका तुमच्या सांभाळायच्या आम्ही का?
या बा मामा, मला किती मारलं यांनी.
शाना. काय गे, तू शोभत का मारायचं असलं होय?
मोठी बोलून काही पण करते, कळत नाही हो तुला.
तुम्ही का बसा, तुम्हाला माहिती काय मोठी म्हणजे तुम्हाला माहिती का मामा, मी रोज कपडे धुते बघा, माझ्या साड्या कशा फेकून दिल्यात, मग काहीची अशी आरती वाळू काय बाई ग?
तुला कळत नाही का अजिबात? तू पण लक्ष द्यायचं अजिबात.
माझी काय चुकी नव्हती, मी पाणी फेकलं आणि त्याच आलं मामा माझे मला भांडायला.
साड्या कायला फेकल्या तिच्या?
मग माझ्या साड्यावर
त्यांनी पहिले माझं भगुलं फेकलं ना, म्हणून मी साड्या फेकल्या.
पहिल्यांदा माझ्या साडीवर खरकट पाणी आणून ओतलंय, कुणी सांगितलं?
तुला घरात बघुली नाही का? हिच बघुलं कायला फेकलं तू?
त्याच बघून आणि तिने माझ्या साडीवर पाणी ओतलं, मग तिथंच बघून फेकणार मी ना, तर तिचं ना तोंडच बघून यावं केलं असतं.
हा का स्वतःच तोंड पाय बांधली मला म्हणती.
अरे बस करा की आता तरी अजून.
I I I I, कुत्र्याच्या वर कालवर, तुमचा कुत्र्याच्या वर कालवा.
मोठ्यांच्या अजिबात किंमत नाही यांना ना ना, त्यासाठी म्हणलं तुम्हाला ह्यांना वायला द्या एकदाच.
वाहिलं म्हणजे?
नाही नाही, मला वाईटच व्हायचंय आता मामा.
नाही, नाही, अरे काय
अगं जावं, मला बी रोज तुझा थोबड बघायचा कंटाळा आलाय.
मला पण कोणती हाऊस आली तुझं तोंड बघायला.
अरे गप्पा ए गप्पा.
हे कशामुळे होतंय माहिती का? याला काम कमी पडलं तर.
आईला कोंबड्यावानी अंडी कुठी घालायची त्याच्याहून भांडणं आलं गुबाड.
काय झालं?
मारलं मला
काय झालं काय? तू मोठी जाती का ग?
काय का ग म्हणजे आत्या?
कळतं का?
आता तू काय अंगावर जाते का त्याच्या? गप उभा राहा इथं.
हा? गप कशी उभी राहू?
आत्या तुम्हाला सांगते, तुम्ही दोन्हीच ऐकून घ्या.
मला दोघी सारखे याडेवानी करू नको तू, तू मोठी आहे.
थांबा. आपण माझं ऐकून घेता का? मी तिला 2 वेळा मागं सांगितलं होतं, हिथं पाणी फेकत जाऊ नको, माझे कपडे वाळाय असेल. का मुद्दाम करते मग ती?
ऐ,
आता मी नाही मुद्दाम केलं, मी इकडे पाणी फेकलंय, त्यांचे डोळे फुटले, ते काय भांडण ती बाई जळती माझ्यावर नुसतं
तिकडे टाक पाणी,
अगं पटांगाने ना लांब तुला वाट पुतवर.
भांडण.
बायको चांगलेच बघती.
हा? कशी चांगली बघते तुझी बायको बिरा, बारीक आहे कसं समजीकपणा घ्यावा तिने.
काय
हा, बारकांनी समजूनपणा घ्यायचा का?
नाही, मी तुम्हाला सांग, उकांडा कुठं आहे? तिकडे पाणी कुठं टाकाय पाहिजे?
आहे ना.
मग इथं झाड आहे आता, म्हणून मी पाणी टाकलं.
हो खरकट आहे इथं.
जाऊ दे आता, समजून घ्या दोघी बी घ्या समजून, येडेवानी करू नका.
हा.
अरे बोला उघड्या.
तू मोठी आहे ना बाई. ए, तू नको बायकोची बाजू घेत जाऊ. येडेवानी काय रे, मोठा दाटा आहे तू.
अरे मग मी समजून सांगतोय त्यांना.
मोठा दाटा आहे तो, उलट तुझ्या बायकोला दापावा का त्या बावजाईला दापावा? ते दापिन त्यो बारका दापिन ते आपल्या बायकोला. तुला काय करायची?
तू तुझ्याच बायकोला दाप.
तो काय दाखवतोय? कुठं जातो निघून काय दाखवत?
अरे ती लहान दाखले त्याला ध्यान द्यावा.
आई ती बघ.
उलट हा?
नाकातल्या नाकात कशी बोलते तुझी मोठी सून.
नाकातले नाही
लाज
ह्या बा कसं मारलं ह्या
ती
वाटते का तुला?
बा.
पहिलीच बोलते का आतरावे बर का, पण मी समजून घेत होते.
माझ्या बायकोला किती आणली बघ.
हा ती
ही बघ.
तिने नाही काय हाणली मला.
ती मोठी दाटी आहे ना म्हणून मी
मी नाही आणलं, तिनेच
काय
समजून घेत होते.
मला आणलं.
नुसता मारच खाऊन
हा
नका नका बॉस करते काय?
घेतला. हा लय आला बायकोच्या मयाचा पुळका हुळूक कुठला.
आता बस
ओ वहिनी, नीट बोला काय.
नका भांडू आता ग बसा.
ए, आता गप ना तू.
सास सासऱ्याचं ऐकावं लागत ग बसा.
गबासाला का तुम्ही यार, काळ्याचं पांढरं झालं पण असलं.
हा नवऱ्याचं तर नाही ऐकत पण सास सासऱ्याचं ऐकावा.
तुम्हाला काय करायचं ना तुमचं तुम्ही बघून घ्या, तुमच्या आई बापाचंच ऐका.
गप्पा.
मी बी तेच करतो.
मी म्हणजे मी सगळ्यांचं हे जा का रे वटवाळ तो वाडाच्या तसला.
ए माझ्या नवऱ्यासोबत नीट बोल.
काय बोलायचंय?
तू गप काय, तुला सांगत येतं का ग? तू बी लय आत्रावे लय बारीक असून
माझा नवरा तुला एक शब्द बोलला का? तुझा नवरा का मला
मग
सनी का ग?
बोलतो?
मला मारलं म्हणून माझा नवरा बोलतो.
हा
बोलाव तुम्ही.
अग ए
होय बाई ताटाखालचे
इतकं आणते होय.
किती काय घेतो का हिला डोक्यावर
मांजर.
असू दे.
घे.
हा माझ्याकडेच बरे सगळे वळतात लगेच.
नाही तुझ्याकडे नाही वळ, एक काम करा, हिला घेऊन जा आणि तिला समजून सांग.
चल बाई चल चल.
हा मलाच बोला तुम्ही, तुम्हाला
हा तुझे
ए जा
मोठीच तोंड लागती.
बाई तू लहान दाखली म्हणून तुला समजून ऐकते म्हणून सांगते.
नटू नको जाऊ. तू जरा दामानी घ्या आपलं.
पण मुद्दाम हाटकुऱ्यावानी केलं काय होईल मामा?
हा नाही नाही जाऊ दे, भांडण नका करीत जा अशी चार
तिच्याकडून आहे ना तुम्ही आले म्हणून, नाही त्या साड्या ना तिच्याकडून धुवूनच घेतल्या नसत्या, त्या साडीनेच तिला फाशी दिली असती.
हा मीच होतो.
ओ नीट बायको
ए टमरेल तोंडे पळ तिकडे. हा इथं बायकोचा बैल सांगतोय ना त्यांना मग.
त्यांना सांग की.
कसा बोलतोय?
नीट बोल ना बापाला, बापाला जरा नीट बोलावा.
हा.
का लय मोठा झाला तू?
लय मोठा नाही पण लहानच आहे, पण तू बघ की तुझ्या बायकोला सांग की नीट.
मग काय कळतं तुला? काय कळतं रे तुला?
काय करत म्हणजे?
चल पुढं. हेच कसं आमावशाला फायदा झाले काय माहिती. चल ए.
आणि जरा तू मोठी जरा समजून घेत जा.
अहो मी किती दिवस समजून घ्यायचंय तुम्हाला नाही माहिती. माझं त्या दिवशी तिने तर असंच पाणी फेकलं, मी डबल साडी धुतली. हा मग मी काय डबल कुठा नाही करायला का तिचे?
मी
तुम्ही फक्त नव्हते पाहिजे तिच्या, मी ना झिंजाच ठेवल्या नसत्या, टकलीच केली असती मी तिला बरोबर.
मी एक काम कर, मी कुठं गावाला गेलो ना तुला माग काय राडा घाल तेवढा घाल. ये
हा म्हणजे मरू द्या खाऊ द्या बाय मार बायकुनी.
नाही जाऊ दे, जीवायचं एकदाच होऊन जाऊ दे.
तुम्हाला तर लय बरं वाटत मी मार खाल्ल्यावर, तुम्हाला तेवढंच टपलेले तुम्ही तर.
राडा घाला सवय लागले, उचल ती.
मी ना उचलत, उचला.